तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी आकाराम संघवी. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिरढोण ग्रामपंचायतीच्या वतीने पत्रकारांचा जाहीर सत्कार. शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये टाकवडेचे उपसरपंच शिवानंद खेरबू व विश्वास बालिकटे या दोघांच्या शुभ हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून या सत्कार समारंभाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाबुद्दीन टाकवडे यांनी पत्रकारांच्या जडणघडणीमध्ये अनेक समस्या आव असून उभ्या असतात असे सांगितले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो, परंतु पत्रकारांच्या पुढे अनेक संकटे उभी असतात आणि समाजापुढे निर्भीडपणे लिखाण करून सत्य पुढे आणायचे असते, असे हे काम पत्रकार करत असतात. त्यांच्या कार्याला आमच्या शुभेच्छा, असे यावेळी त्यांनी मनोगतात सांगितले. यावेळी पोलीस पाटील अनुराधा जाधव टाकवडे, राजेंद्र कांबळे, विश्वास बालीघाटे, दिलीप कोळी यांची मनोगते झाली. या कार्यक्रमाचे आभार उपसरपंच शिवानंद केरबू यांनी मानले. कार्यक्रमास तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद कांबळे, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायतीचा सेवकवर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दर्पणकार पत्रकार संघाच्या पत्रकारांचा सन्मान गुलाबपुष्प, डायरी व पेन देऊन करण्यात आला.